Thank you. Okay ना? ए विष्णू, एक मिनिट. सर, तुम्ही मतदानाला आव्हान.
एक मिनिट.
काय अपेक्षा आहे आणि मतदान?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि त्या अंतर्गत आता ही लोकशाहीची निवडणूक आहे. महाराष्ट्रात 288 जागांवर महाविकास आघाडी लढते आहे आणि महाविकास आघाडीची विजयाकडची घोडदौड ही पुढं पुढं चाललेली आहे. आज राज्याची परिस्थिती जर बघितली तर राज्यातला मतदार हा महायुतीपासनं उदासीन आहे, भारतीय जनता पक्षापासनं उदासीन आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं या देशामध्ये पक्ष फोडण्याचे काम केलेत, ज्या पद्धतीनं त्यांनी लोकांवर ईडी, सीबीआय लावून त्यांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आणि निर्दोष सुटलेत लोक, अशा पद्धतीनं राज्यामध्ये काम करणारे जे लोक नेत्यांवरती हल्ले करवतात, नेत्यांना गोळी मारायला लावतात, असे हे पक्ष, ही युती, महायुती याचा विरोध सर्वत्र या ठिकाणी होतो आहे आणि हा निकाल आश्चर्यकारक नव्हे तर महाविकास आघाडीच्या बाजूने पूर्णतः तुम्हाला आलेला या ठिकाणी दिसणार आहे. मी या प्रसंगी माझ्या मतदारसंघातले जितके मतदाता आहेत त्यांचा माझ्यावर संपूर्णपणे विश्वास आहे. मलासुद्धा त्या खात्री आहे की मी आजपर्यंत केलेल्या कामाची पावती, त्यांचं जे प्रेम आणि जे स्नेह माझ्यावरती आजपर्यंत झालं ते सगळं यावेळेला पुन्हा एकदा या मतदानाच्या निमित्तानं ते प्रदर्शित करणार आहेत आणि हा मोठा विजय या ठिकाणी माझा या ठिकाणी या मतदारसंघात होणार आहे.
जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
मी जनतेला आवाहन या ठिकाणी हे करू इच्छितो की आपण लवकरात लवकर घराच्या बाहेर पडून मतदानाचा अधिकार जो भारतीय संविधानाने आपल्याला दिलेला आहे त्याला बजावण्यासाठी पुढे या आणि महाविकास आघाडीला भक्कम करण्यासाठी, भारताची राज्यघटना सुरक्षित ठेवण्यासाठी, आपलं जीवन सुरक्षित करण्यासाठी तुम्ही मतदान करावं आणि प्रचंड बहुमताने महाविकास आघाडीला विजयी करावं असं आवाहन या प्रसंगी मी करतो.
एक मिनिट.